Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
Bihar राज्यातील महाबोधी महाविहार बोधगया येथे तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्तीचे हे एक पवित्र स्थान असून या महाबोधी महाविहार गेल्या कित्येक वर्षापासून हिंदू ब्राह्मणाच्या ताब्यात असून या विहाराचे विकृतीकरण करण्याचा प्रयत्न समितीतून केला जात असल्याने हे महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करून अखिल भारतीय बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात देण्याकरिता सर्व जगात न्याय हक्क मागण्याचे आंदोलन चालू असून या मागणीला पाठिंबा म्हणून सेनगाव तालुक्यातील भंडारी येथील संघर्ष युवक मंडळांनीही भंडारी येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करून आपला पाठिंबा दर्शवला. त्यांनी आपल्या निवेदनामध्ये श्री काशी विश्वनाथ मंदिर कायदा एकोणीसशे त्र्याऐंशी ॲक्टनुसार या कायद्यात तरतूद आहे की श्री काशी विश्वनाथ मंदिर समितीवर कार्यरत असणारा फक्त हिंदूच असला पाहिजे. या समितीवर इतर जातीच्या नागरिकांचा समावेश करता येणार नाही. त्या ठिकाणी कर्मचारी देखील हिंदूच असावा असे कायद्यात बंधन आहे. मग महाबोधी महाविहार संबंधी वेगळा नियम का, असा खडा सवाल भंडारी येथील बौद्ध अनुयायांमधून केला जात आहे. मंदिर समितीच्या कायद्यानुसार कलम तीन कलम सहा दोन नुसार हा अधिनियम लागू असूनही महाबोधी महाविहार समितीवर ब्राह्मणाची घुसखोरी का? तरी त्वरित मंदिर समितीच्या कायद्यानुसार महाबोधी विहार समिती ही अखिल भारतीय भिक्खू संघाच्या ताब्यात देऊन बौद्ध समाजाच्या भावना लक्षात घेऊन न्याय देण्याची मागणी संबंधित निवेदनात केलेली आहे. हे निवेदन माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री, सामाजिक न्याय विकास मंत्री व सर्व संबंधित विभागाला देण्यात आलेले असून योग्य न्याय न मिळाल्यास समाज बांधवांच्या वतीने मोठे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा भंडारी येथील बौद्ध अनुयायांबरोबरच संघर्ष युवक मंडळांनी जनता न्युज महाराष्ट्राशी बोलताना दिला. जनता न्युज महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी, हिंगोली.
Audio Jungle.